हा, काय काम आहे बोला.
कृषी मंत्र्यांना भेटायचंय साहेब.
काम काय?
असंच भेटायचंय.
लंगोटी यार आहे काय तुझा कृषी मंत्री?
नाही, पण माझं खाजगी काम आहे. तुम्ही माझी भेट जर घालून दिली ना, तुम्ही मागता तेवढे पैसे देईन साहेब तुम्हाला.
गावाकडे जायला तिकिटाला पैसे तरी का रे खिशात? बाता मारतय.
नाही, तसं नाही साहेब. हे बघा, ह्यो ईमेल आलाय मला नोएडाहून एका बिझनेसमनचा. 5 कोटी रुपये एकराने शेत मागतोय मला साहेब.
साहेब.
नमस्कार साहेब, मी राजाराम पवार.
बस. काय झालं तुझ्या शेताचं? काय रे, काय सोन्याची खानबीन सापडली की काय?
तसंच म्हणावं लागेल साहेब.
काय वेट बीट लागले की काय?
अहो, येडच लागायची पाळी आली नाही तर काय, म्हणजे देवाकडे आपण बुंदी मागावी आणि त्यांनी बालुशाही फेकून मारावं तसं झालंय साहेब माझं.
काय झालंय ते नीट सांग, माझ्याकडे जास्त वेळ नाहीये.
10-12 दिवस झाले साहेब, माझ्या वावरात भयानक वास येतोय.
जनावर मेला असेल.
जनावर? अहो साहेब, शेतात उंदर सुद्धा येईना झालेत. आता पिकतच काही नाही तर उंदर काय शिवना पाणी खेळतील काय शेतात येऊन?
मग वास कसला येतोय?
पेट्रोलचा.
काय पिऊन आलायस की काय?
शपथ साहेब, सगळ्या वावरात येतोय.
ट्रॅक्टरचं डिझेल लीक झालं असेल.
काय साहेब चेष्टा करता गरीबाची? ट्रॅक्टर काय, अहो सायकलचं पंक्चर काढायला पैसे नाहीत. ट्यूब मध्ये तंबाखू टाकू टाकू ढकलीतोय आणि तुम्ही ट्रॅक्टर आणि काय.
मग पेट्रोलचा वास कसा येतोय?
तेच काय उमगाना झालंय साहेब. अहो, आपण एखादी नाकी डोळस नीट अशी मुलगी देवाकडे मागाव आणि त्याने आपल्या पदरात ऐश्वर्या रायच टाकावं असं झालंय माझं. आता ऐश्वर्याच्या गंध पावडरचा तरी खर्च झेपन का आपल्याला? एखादा हंडा सापडला असता तर इकून मोकळा झालो असतो. पण हे पेट्रोलचं काय करू? घेता बी येईना आणि पेता बी येईना.
तुला काय म्हणायचंय, तुझ्या शेतात पेट्रोल आहे?
अयो, हळू बोला ना साहेब.
अरे इथे कोणी ऐकत नाही.
नाही, तसं नाही साहेब, पण मला कुणाचाच भरोसा वाटेना असा झालाय. जेव्हा तो विहिरीतला गाळ उपसताना पेट्रोलची धार आली तेव्हा तर येडच लागायची पाळी आली मला.
पेट्रोलची धार.
तुमचा विश्वास बसावा म्हणून मुद्दाम फोटो काढून आणलाय. हे बघा साहेब, तपासणीसाठी मी नुसती काडी टाकली तर भडका उडालाय. आता वासावाले मोबाईल असते तर वासही दाखविला असता सर तुम्हाला.
कुठे आहे तुझं शेत?
करसगाव, कोलेवाडी जवळ. आणि असं कुठं लांब आहे, विमानतळापासून 60 किलोमीटरवर गाव आहे माझं. अहो, विमानानं काय टाइम लागतोय? पान खाऊन इथनं बसलं तर पान थुकूस तर गाव येतंय.
धक्का मारतो तो.
चल पुढे.
अक्कल नाही का तुला? जा तिकडे तो.
साहेब चला उतरू, चला साहेब, ए, सरा बाजूला आहे.
नाही, याला उभा राहायचं कसं बसायचं अक्कल नाही.
ए थांबव, ए गाडी थांबव. चला साहेब, या या.
चला चला चला, कुठं उतरायचं ते उतरा लवकर.
मरू दे त्याला, स्वर्ग सुख मिळाला असेल सीटवर बसून.
हो कंडक्टर, बाईला पण उतरायला झाला म्हणजे काय?
गाडी बंद पडली म्हणून थोडासा त्रास होईल, रस्ते खराब आहेत जराशे.
पाहुणं कोण म्हणायचं?
यांना नाही ओळखीलं? आपले मानसिंगचे मामा आहेत.
आणि तोंड का म्हणून झाकलं त्यांनी?
मळमळ होती, गाडी लागती त्यांना.
हो वाकू नका इकडं.
ए आता नाही वाकायची, मगाशी वाकले ते एकदा. <laughs> साहेब <laughs> तुम्हाला लईच त्रास होत असेल नाही प्रवासाचा? पण आम्हाला सवय असल्या प्रवासाची. निवळ 20-20 माणसं कोंबते, काय करता त्याला ऍडजस्ट करावं लागतं ना. आपलं काम झालं की पुढच्या महिन्यात नवीनच गाडी घेतो आणि त्याच्यात हिंडवतो तुम्हाला. <laughs> ए करजगाव फाट्याला थांबी इथं. हा घे साईडला, साईडला घे, साईडला घे, साईडला घे ना. ए दादा, ए तिकडून उतराव, करजगाव फाट्याला उतरू दे. चला ए उतराय बाळा.
10 रुपये झालं. हो चला चला चला, बसा लवकर.
हा ये धरा.
हा बसा की.
साहेब थोडं जावं लागेल चालत, 5-6 किलोमीटर आत.
हा
बैलगाडी भेटन आपल्याला काहीतरी. होय चला या इथं. अंधार पडला, बॅटरी आहे माझ्याकडे, दाखवतो. चला. गोदडीवर झोप लागत नसेल ना?
हा नाही नाही लागते.
गादी नाही माझ्याकडे.
हा ठीक आहे.
बुट काढू का?
नाही नाही नाही, मी काढतो.
<laughs> पडा. अर अर एक मिनिट, हा एक मिनिट साहेब, एक मिनिट.
काय काय
<laughs> आमच्या आई पण वय झालंय, मिरच्या वाळत घातल्या आणि गोदडी झटकायचं विसरले असत.
हा.
साहेब मी घोंगडे आणतो. हा सुरुवातीला टोचती पण गार झोप लागते. आणतोच घोंगडे आम्ही. <laughs> नवीन घेतलाय साहेब, 0% व्याज आहे कर्जावर.
हम्म हम्म
पण 22 तास लाईट नसती गावात लोड शेडिंग मुळे.
हम्म.
मग लाईट आली की 2 तास आम्ही हावराटाव आणि दिवसभराची हवा खाऊन घेतो साहेब. <laughs> पडा साहेब.
गावात विजेची समस्या आहे.
हो गंभीर आहे, समस्या सुटली की उठवेन तुम्हाला.
हम्म.
पडा. <laughs>
ए,
वारा घालू का?
नाही नाही नाही, आता खेडेगाव म्हटलं की तेवढं असणार.
हो
हम्म.
साहेब, साहेब,
हा
साहेब चला पटकन शेतावर जाऊन येऊ.
हा हा कोण?
लाईट आली आता. गडी आहे माझा, 8 दिवस ह्यो परेशान झालाय, शेणखत टाकू टाकू मळलाय तो. चला साहेब.
किती वाजले आता इतक्या रात्री?
नाही आता रात्री जाऊ, गाव झोपलाय, सकाळी गेलं तर बोबाटा होईन साहेब.
हम्म.
चला. हे थुत्र्या बॅटरी दाखव पुढे. या सर, बूट घ्या, बूट घ्या. या सर. हा
अरे किती लांब आहे अजून? हा.
हे आपलं शेत आहे साहेब.
हम्म, हम्म.
हा, या या या.